वर्ध्याच्या Hinganghat Wardha राष्ट्रीय महामार्गाला सिमेंटच्या रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडल्यात. तळेगाव ते धोत्रा आणि वेळा ते Hinganghat पर्यंत जवळपास आठ ते नऊ इंचापर्यंत रस्त्याला या भेगा पडल्यात आणि त्यामुळे वाहनांचं नियंत्रण बिघडत असल्यानं अपघातही होतात. तीन ते चार वर्षामध्ये भेगा पडल्यात आणि या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असल्याचा आरोप होतोय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मिलिंद आंडे यांनी.
Wardha जिल्ह्याचा Wardha Hinganghat जो मार्ग आहे हा मार्ग राज नॅशनल हायवेला देखील हा मार्ग राष्ट्रीय महामार्गाला देखील जोडला जातो. मात्र या मार्गावर गेल्या एक ते दीड वर्षापासून या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला भेगा पडलेल्या आहे आणि आपण Hinganghat जवळ नजीकच्या वेढा या परिसरामध्ये आहे. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो कशा पद्धतीनं मोठमोठ्या ज्या भेगा आहेत त्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला पडलेल्या आहे आणि त्यामुळं वाहन जे आहे ते येताना या भेगांमधून येते, त्यामुळं वाहनांचा बॅलन्स देखील बिघडलं असल्याचं बोललं जात आहे. तर साडेआठ ते नऊ इंच पर्यंतची ही भेग जी आहे या रस्त्याला पडलेली आहे. अशाच पद्धतीच्या ज्या भेगा आहेत दृश्यांमध्ये जर बघितलं तर थोडं समोर आलं या ठिकाणी देखील मोजण्याचा प्रयत्न कर-, केला जाणार आहे. हे बघा, हे संपूर्ण या ठिकाणची जी भेग आहे ते आठ, आठ इंच इतकी लांब ही सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला भेग पडलेली आहे. या ठिकाणी वाहनांचा अपघात जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि याकडे सर्वांनी लवकरात लवकर लक्ष द्यावं असं हिंगणघाटकरांची अशी देखील मागणी आहे. त्यामुळे या रस्त्याचा तडे जे रस्त्याला भेगा पडलेल्या आहेत त्यांचं लवकरात लवकर दुरुस्तीकरण व्हावं हीच मागणी जी आहे ती मागणी केली जात आहे. कॅमेरामॅन निखिल शिरामे सोबत मी मिलिंद आंडे, zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.